पश्चिम विदर्भ 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर आणि 6 ऑक्टोबरच्या दरम्यान काही ठिकाणी जोराचा पाऊस पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं पडणार देखील नाही. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अमरावती, अकोला, अकोट, दर्यापूर, परतवाडा, शेगाव, इकडे घाटाच्या खाली जळगाव, जामोद, नांदुरा, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील शेतकऱ्याचं सोयाबीन कापणं चालू आहे. तुम्ही देखील मराठवाड्यातल्या परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे मराठवाड्यात देखील 4, 5, 6च्या दरम्यान काही जिल्ह्यात तुरळक विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून आज घरी जाताना संध्याकाळी म्हणजे त्याच्यावर झाकून या, कारण की रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. सर्वदूर काही पडणार नाही, पण पाऊस मात्र ह्या 3 दिवसात पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचं देखील सोयाबीन काढण्यात चालू आहे, तुम्ही देखील काय करायचं म्हणजे आज घरी जाता जाता रात्रीच्याला झाकून घ्या, कारण की या 2-3 दिवस तुमच्याकडे देखील पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे देखील तिकडल्या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे 3 दिवस. पण त्याच्यानंतर 8 तारखेनंतर तिकडला देखील पाऊस निघून जाण्यास तयार होणार आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील 7 तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 3 दिवस राज्यात सर्वदूर नाही पडणार, पण भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे. काही ठिकाणी सोडून देखील कुठं पडणार देखील नाही. काही ठिकाणी पेंडवलता पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं थोडा एखाद्या ठिकाणी थोडा जास्त देखील ओढे नाले वाहतील देखील, असं देखील काही भागामध्ये काही तालुक्यामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.